परत एकदा स्वागत आहे तुमचं Marathi YouTube Channel वरती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे की आपण जे इंस्टाग्राम ॲप वापरतो किंवा इंस्टाग्राम अकाउंट वापरतो तर ते अकाउंट आपल्याला बंद करायचं आहे बघा कायमचं. तर मग कसं करता येईल ह्याबद्दल मी मराठीतून संपूर्ण माहिती देणार आहे. तर मग चला तर आता सुरुवात करूया आणि नवीन पद्धतीने शिकवणार आहे तुम्हाला. चला काय करायचं तुम्हाला इंस्टाग्राम ॲप इथं ओपन करून घ्यायचं आहे बघा. ओपन तुम्ही जसं कराल तर तुमचं हे म्हणजे इथं अकाउंट काय आहे ते दिसून जाईल. तर खालच्या साईडला एक ऑप्शन येईल बघा अकाउंटच्या लोगोचा, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं तुम्ही करा. इथं मी बांधाने दाखवत आहे तुम्हाला म्हणजे कळण्यासाठी. असं तुमचं अकाउंट ओपन होईल. मग आता काय करणार तुम्ही, वरच्या साईडला 3 डॉट आहेत बघा इथं, 3 म्हणजे रेषात, तर ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे तुम्हाला. ह्याच्यावर जसं क्लिक कराल तर नेक्स्ट पेज काय येत आहे, खूप साऱ्या सेटिंग ओपन होतील इथं. तर मग आता तुम्हाला इथं अकाउंट सेंटरचा जो ऑप्शन आहे ना एक नंबरचा, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे बघा. ह्या बघा मी क्लिक करून घेतो. आता इथं थोडंसं खाली जायचं आहे आणि इथं एक ऑप्शन भेटतो आहे बघा पर्सनल डिटेल नावाचा, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. ह्याच्यावर जसं ओके कराल तर मग आता इथं तुमचं पर्सनल माहिती वगैरे दिसन. तर इथं एक ऑप्शन येईल बघा अकाउंट ओनरशिप अँड कंट्रोल, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला परत. आणि इथं एकच ऑप्शन येतो आता डिॲक्टिवेशन ऑर डिलिटेशन, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा तुमचं अकाउंटचं नाव दिसेल इंस्टाग्रामचं आयडीचं, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि इथं आता दोन ऑप्शन येतात, हे महत्त्वाचं आहे, हे लक्ष देऊन पहा. इथं नाही का वरच्या साईडला एक नंबरचा ऑप्शन येतो डिॲक्टिवेट अकाउंट, ह्याच्यावर सध्या सिलेक्ट आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, परमनंट डिलीट करायचे, म्हणजे कायमचं डिलीट करून टाकायचे हे अकाउंट. तर मग कायमचं डिलीट करण्यासाठी डिलीट अकाउंटवर क्लिक करायचं 2 नंबरच्या ऑप्शनवर. हे पहा मी 2 नंबरच्या ह्याच्यावर क्लिक केलेलं आहे. आणि ह्याच्यावर क्लिक केल्यानं मित्रांनो काय होणार, तुमचं अकाउंट डायरेक्ट डिलीट होणार. 30 दिवसासाठी तुमचं डिॲक्टिवेट होईल आणि 30 दिवसानंतर तुमचं हे अकाउंट पूर्ण परमनंट डिलीट होईल, तुम्हाला हे रिकवर करता येणार नाही मित्रांनो, हे लक्षात असून द्या. आणि डिलीट करण्यासाठी आता इथं कंटिन्यू करायचं आपल्याला. आणि मित्रांनो हे लक्षात द्या की नाही का 30 दिवसासाठी अकाउंट राहतं, फक्त डिॲक्टिवेट होतं, कोणाला दिसत नाही बघा. हे पहा कंटिन्यू करायचं आहे डबल. आणि 30 दिवसाच्या आत कसं रिकवर करायचं ह्याबद्दल पुढचा व्हिडिओ येईल, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ते नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला पाहता येईल. हे पहा इथं तुम्हाला आता काय मागता इथं कंटिन्यू केल्यानंतर पासवर्ड मागता येतं. तुमचा पासवर्ड जो काय आहे तो इथं पासवर्ड भरायचा आहे आणि सिम्पल तुम्हाला कंटिन्यू इथं करून घ्यायचं निळ्या अक्षरावर क्लिक करून. आणि इथं जसं तुम्ही क्लिक कराल तर आता ह्या बघा इथं महत्त्वाचं आहे, हे लक्ष देऊन बघा, कन्फर्म परमनंट अकाउंट डिलिटेशन. आता हे काय म्हणतं आहे, तुमचं 21 एप्रिल 2025ला तुमचं अकाउंट हे परमनंट डिलीट होईल, तोपर्यंत राहील. जर 21 एप्रिलच्या अगोदर तुम्ही जर म्हणजे अकाउंट जर रिकवर केलं पासवर्ड आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून, तर तुमचं अकाउंट हे रिकवर होईल. आणि जर 21 एप्रिलच्या नंतर जर तुम्ही केलं तर तुम्हाला हे अकाउंट रिकवर करता येणार नाही, तुम्ही काही जरी केलं तरी, कारण तुमचं हे अकाउंट इंस्टाग्रामच्या सर्व्हरमधून डिलीट होऊन जाईल, तुम्हाला हे पुन्हा दिसणारच नाही. तर हे लक्ष देऊन पहा किंवा हे लक्षात घ्या. आणि डिलीट करायचंच असेल तर इथं आता निळ्या कलरच्या अक्षरावर डिलीट अकाउंटवर क्लिक करायचं आणि हे पहा तुमचं अकाउंट आता इथं डिलीट झालेलं आहे, लॉग आउट वगैरे सर काय होईल आणि डिलीट तुमचं अकाउंट झालेलं आहे, डिॲक्टिवेट 30 दिवसासाठी झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही खूप सोप्या पद्धतीने इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करू शकता मोबाईलहून, ते बी 2-3 मिनिटाच्या आत. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे कमेंट्स करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.